दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्री जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञानसिंहासन जंगमवाडी मठ, वाराणसी यांच्या वतीनं नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना सिद्धरामप्पा भोगडे नाट्यकर्मी पुरस्कार देण्यात येतो. यंदा ज्येष्ठ नाट्यकर्मी प्रशांत दामले यांना हा पुरस्कार जाहीर झाला, अशी माहिती डॉक्टर अनिल सर्जे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गुरुवारी दिनांक सव्वीस जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, त्यांचे उत्तराधिकारी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. दहा हजार रुपये रोख, गौरवपत्र, शाल, श्रीफळ, रोप आणि रुद्राक्ष माळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पत्रकार परिषदेस सिद्धय्या स्वामी हिरेमठ, राजेंद्र वलसुरे, रेवणसिद्ध वाडकर, प्राध्यापक रेवण शाबादे, चिदानंद मुस्तारे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.